माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतोय असे आरोप जे करतायत त्यांना आमचं असं सांगणं आहे की तुम्ही हे कुठेतरी याचे पुरावे द्या आणि ते तुम्ही पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करा, फोनवर रेकॉर्डिंग करा, जे तुमच्याकडे पैसे मागतायत किंवा काही प्रकारचे तुम्हाला धमक्या देत आहेत फोनवर रेकॉर्डिंग करा, खंडणीखोरीचे गुन्हे दाखल करा. ब्लॅकमेलिंगचा आरोप करताना आमचं म्हणणं एवढंच असतं की जो ब्लॅक करतो त्यालाच ब्लॅकमेलिंगची भीती वाटते आणि त्यामुळे ब्लॅक करणं थांबलं तर ब्लॅकमेलिंग बंद होईल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की लोकं आम्हाला त्रास देतात म्हणण्यापेक्षा आपण जेवढी माहिती माहिती अधिकार कायद्याच्या कलम 4 प्रमाणे स्वतःहून घोषित करणं अपेक्षित आहे ती आपण केली का याचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. ती जेवढी माहिती आपण स्वतःहून देऊ तेवढे येणारे अर्जच कमी होतील आणि मग हा त्रास देण्याचा, ब्लॅकमेलिंग वगैरे सगळे विषय, हा कायदा कोणालाच नको आहे, ना प्रशासनालाही नको आहे, राजकीय पक्षांनाही नको आहे. पण दुर्दैवाने आता तो त्याला किल करणं अशक्य आहे, म्हणून मग त्याला आता कुठेतरी ICUमध्ये टाकून द्यायचा. मग 2-2 वर्ष पेंडिंग राहतील एवढी अपीलं पेंडिंग ठेवायची, त्यानंतर सरकारी अधिकाऱ्यांना जो दंड व्हायला पाहिजे तो करायचाच नाही. अशा प्रकारे सगळं केल्यामुळं कुठेतरी सामान्य माणसाचा धीर खचला पाहिजे आणि त्यांनी माहिती अधिकार वापरणंच बंद केलं पाहिजे, अशा प्रकारे दुर्दैवाने प्रयत्न सुरू आहेत.
त्याचा दुरुपयोग होतच नाही. जे लोक माहिती अधिकार कायद्याचा दुरुपयोग होतो आहे असं म्हणतायत त्यांनी एकदा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. माहिती अधिकारामध्ये फक्त माहिती दिली जाते आणि ती त्या कार्यालयात आहे ती माहिती दिली जाते. जर त्या कार्यालयामध्ये कुणाला तरी ब्लॅकमेल करावा अशी माहिती असेल तर तो कार्यालयाचा दोष आहे, त्या त्या व्यक्तीचा दोष आहे. म्हणजे एखाद्याने दरोडा घातला आहे म्हणून त्याची माहिती कोणतर मागतंय तर मग जो माहिती मागतोय त्याला दोषी ठरवायची ही प्रथा बरोबर नाही. मुळामध्ये माहिती अधिकार कायद्याची अंमलबजावणी करण्यात 20 वर्षामध्ये शासन प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. त्यांनी नियमाप्रमाणे 12 ऑक्टोबर 2005 पूर्वी लोकांना जेवढी माहिती द्यायला पाहिजे होती किंवा जी उघड करायला पाहिजे होती ती त्या काळातही केली नाही आणि अजून 20 वर्षानंतरसुद्धा केलेली नाही. त्यामुळे माहिती अधिकाराचा दुरुपयोग जर कोणी करत असेल तर ते शासन आणि अधिकारी करतायत. सामान्य माणूस याचा दुरुपयोग करूच शकत नाही, कारण सामान्य माणसाला जर अर्ज करायची गरज पडू नये एवढी माहिती शासनाने घोषित करायची आहे आणि अर्ज करायचा असेल तरी जनमाहिती अधिकाऱ्यांनी त्याला मदत करायची आहे. त्यामुळे सामान्य माणसाचा याच्यात काही दोष नाही. आज जर सामान्य माणसाला अर्ज लिहिता येत नसेल आणि जर तो चुकीचा अर्ज लिहित असेल तर ती जबाबदारीसुद्धा शासनाचीच आहे. त्यामुळे शासनाने आता तरी 20 वर्षानंतर तरी आणखी हवे तरी 120 दिवस घ्यावेत, परंतु नियमानुसार जी माहिती प्रसिद्ध करण्याची गरज आहे ती माहिती प्रसिद्ध केली पाहिजे. अन्यथा लोकांमध्ये जो आता अधिकाऱ्यांबद्दलचा असंतोष वाढतोय तो आणखी वाढत राहील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
खरं तर मी म्हणतो की जळगाव शहरातच नाही, असे महाराष्ट्रात देशभर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, फार गाव स्तरापर्यंत असे कार्यक्रम झाले पाहिजे.
जेणेकरून लोकप्रबोधन जे म्हणतो आपण या कायद्यामध्ये, कारण सगळ्यात महत्त्वाचा कणा हा या कायद्यामध्ये तो पब्लिक आहे, आपला जनता आहे आणि जनतेलाच जर जागृत केलं नाही तर कायदा कसा वापरायचा, कसा उपयोग करायचा, प्रश्न सोडवण्यासाठी या कायद्याचा कसा उपयोग होतो हे सगळं लोकांना कळणार नाही आणि त्यासाठी असे जनजागृतीचे कार्यक्रम हे होणं गरजेचं आहे. या बाबतीत दीपक गुप्तांनी पुढाकार घेऊन जळगाव शहरामध्ये आज हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. आज हा समता दिन पण आहे शाहू महाराजांच्या याच्या निमित्ताने आणि खूप चांगला असा हा उपक्रम आहे. मी म्हणतो की दरवर्षी असा उपक्रम राबवला पाहिजे. आज 20 वर्ष आले, 20 वर्ष आता मी यापूर्वीसुद्धा जळगावला इथे कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद इथे प्रशिक्षण देण्यासाठी वारंवार आलेलो आहे, राज्य प्रकल्पाअंतर्गत असेल, पण दरवेळेस हाच अनुभव येतो की प्रशासनाला ट्रेनिंग देते, पब्लिकला कोण देणार आहे? आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने कुठेतरी पब्लिकला ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथं आलो आहोत आणि आमचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त चांगली माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून लोकांना या कायद्याचा योग्य वापर करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना निश्चितच मदत होऊ शकेल. धन्यवाद.
अभी तक के जो है ना कलम 26 के अंतर्गत है ना शासन की जवाबदारी है कि जनता को है ना माहिती अधिकार के लिए प्रतिशिक्षित करे जनता को, लेकिन इसके अभी तक के जो है इतने 20 साल होने में भी सिर्फ है ना अधिकारियों को ही ज़्यादातर ट्रेनिंग दी जाती है और जनता को है ना मेरे पास में जब माहिती अधिकार क्षेत्र में काम करते हैं बहुत सारे प्रश्न आते हैं और बहुत सारे लोगों का कि यहाँ से शुरुआत होती है कि अर्ज कैसा डालना है और अर्ज डालने के बाद में उसको कैसा भरना, 10 रुपये का टिकट लगाना, यहाँ से स्टार्ट होता है। तो कहीं ना कहीं 20 साल होने के बाद में आज तक के कायदे के ना ज्ञान पूरा तरह लोगों तक नहीं पहुँचा हुआ है। ये भी शासन का फेलियर है। तो इसके लिए मैंने ये कार्यक्रम है ना हमने आयोजित किया, जवान फाउंडेशन श्री ईश्वर मौर्य और मैंने मिलकर ये कार्यक्रम आयोजित किया हुआ है कि लोगों को इसके कायदे के बारे में जानकारी हो और जागरूकता फैलने के बाद में प्रशासन में पारदर्शिता है।